चला, आवरलं का?
हो.
चलो अभि.
किती वाजले?
आता वाजलेत 8. चला, आता खरंच वेळ झालाय आपल्याला जायचं. रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता चाललोय आम्ही नगरला, बाबाला दवाखान्यात घेऊन जायचंय. नेमके असा विषय झाला, गेस्टीन जायचंय, पण आता इथून शेवगावला कसं जावं ते कळाना. आजी यांना सोडा बरं का, ऊन पडलं थोडं. करड लय आरडायला लागलेत. यांना थोडं सोडा म्हणलं ऊन पडल्यावर. करडांना आणि त्यांना सगळ्यांना बांधलेलं नाहीये शेळ्या, फक्त गेट उघडं करून द्या, बांधलेलं नाहीये. ते बघ, ते लय आरडू राहिले आता ते बघितल्यावर. चला बघू कसं जायचं कसं नाही. आता डायरेक्ट शेवगावला भेटू, नाही तर डायरेक्ट नगरलाच भेटू. आता आली तर आली, मावटेची आली. आम्ही आलोय आता शेवगाव मध्ये डायरेक्ट.
आज 2 वाजले.
आमटो राहिलाय भयो गाडी. चाललं आपलं घर. कोण आहे का कोण नाहीये. फुल दामटो राहिलाय गडी गाडी वाकडी तिकडे.
अशीच चालवतो गाडी आहे का?
हा का?
मी डेली अपडाऊन करतो ना.
अशीच का?
पैठण ते ड्रायव्हर अशीच गाडी चालवणार.
भाऊ. बघा ते.
मी काय सांगतो पैठण.
मी लिटरली असं उभा राहिलोय भाऊ, पडाव नाही म्हणून. चला भाऊ, पोहोचलो नगरला आता. हे बाबा पण आलेत. चला, दवाखाना इथंच आहे, बरं झालं. तारकपूर स्टँडलाच उतरलो, माळीवाड्याला उतरला असतो का परत चक्कर पडला असता. चला आता. बाबांना तर एवढे टेस्ट करायच्यात, बापरे. वरतून 2 वाजता मग डॉक्टर येते, मग टेस्ट चेकअप होते, मग गोळ्या औषधं, मग घरी जायचं. काय माहिती आता. ही सगळ्यात महत्वाची A2D echo, white colour proper. Price तर बघा तिची. चला भाऊ, आता झाल्यात बाबांच्या टेस्ट वगैरे सगळ्या. आता यांना डॉक्टरांकडे जायचंय. घरी आलो होतो थोडं गाडी घ्यायला, जेवण वगैरे केलं. आता चाललोय बाबां मी परत दवाखान्यात, गोळ्या औषध घेऊ आणि निघू घरी. काय गर्दी आहे बाबा. मी म्हणलं आपल्याकडे शेवगावलाच रस्त्याचं काम चालू आहे, इकडं नगरला बी म्हणजे रस्त्याचे काम चालू आहे.
किती वेळ आहे बाबा अजून? किती वेळ आहे अजून?
अजून एक 10 मिनिटं.
<laughs> 10 मिनिटं. 10 मिनिटं येऊन बसलोय आम्ही अजून.
नाही, 10 मिनिटं लागते ना, सांगितलं ना.
बर.
चालू आहे.
पेशंट चालू आहे होय? बाबा मस्त बातम्या बघत आहेत. ओके मग चला भाऊ, आता बाबां मी निघालोय घरी. थोडं डीमार्टला आलो होतो शॉपिंगला, घेतलंय काहीतरी थोडंफार, बाटली वगैरे. चला आता डायरेक्ट घरी. इकडून ऊन आहे का? ओके. अरे आपल्यावानी ट्रॅक्टर भेटलाय मला इथं. एकदम भारी, एकदम भारी. आपलं मोठं आहे, पण मोठं वर बाबा. आपलं 7 HPच आहे, 9 HPच आहे. चला चला, नका रडू, नका रडू, थांबा. हा हा, सगळेच रडा आता. काय भो, सकाळ झाली नाही तर कशी गर्दी होती इथं. भागो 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 भागो, तुम्ही भागो. बाबा बाबा, आज लय झाड आहे गाडी. चला चिल्लर पार्टी, तुम्ही बी निघा निघा. चला चला चला, तिकडे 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 पुढं वा, पुढं तिकडे पुढं वा, तिकडे जाऊन प्या दूध, पळा. थोडं ऊन पाडल्यावर झाडी तो गाड्या बाब मी. तुला सोडायचं का? तुला नको, तुला घे माग लागशील सगळ्याच्याच. हा, अरे धूळ बसली अंगावर गौरे, धुवावं तर थंडी वाजन. कसं ग गोल्या, राजहंसला आत हाकल, त्यांना आत लाव. तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. कालचा आणि आजचा व्हिडिओ आपण जरा मिक्स केलाय. काल थोडाच व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामुळे नगरला गेलो होतो. बाबा कुठे गेले? बाबाला आहे ना मी फळी दिली आहे, तिला आहे ना असं एक बोक्स पाडून इथून आहे ना एक काठी करायची मला, शेण हे करायला, गोळा करायला. गोळ्या काय नाही ते भाऊ, काय काय आता गावाला दारे धारायला बी जायचे. थोडं ऊन पडल्यावर आबळ पडलंय, त्याच्यामुळे बाबाला म्हणलं काय ही काय फळी
कुठे आहे तुझे? नाही नाही, तू बाद में हालतो.
बादली बादली कशाला? बोक्स पाडायचं, बादली कशाला?
हा.
साहित्याची बादली ते असेल ना, काय म्हणते त्याला ते, पण ते नाही काम असते तिथं काही.
हा. काय? नाही आहे, ते आहे पण ते मोठ त्या.
त्याला बोक्स पाडावं लागन, गोला देईन, मग कोरीत कोरीत बसावं लागन.
हा. ते
चला तवर मी बी आवरतो माझं.
हा बाई.
हा, हे असं पटाशी, पण ते <laughs> उपयोग नाही तिचा.
पाटाशी. उपयोगी कवर जरी.
मला आज गाडी पण धुवायची. इथे आहे ना लई धूळ बसते बाबा, काय करावं आणि काय नाही असं झालंय आता बा. लई म्हणजे इतकी धूळ कम आज. आता ही काल नगरला गेलो तो मस्त आहे. आता असं वाटतंय घरात काचेचे दरवाजे पॅक करून घ्यावं, एकदम एअर टाईट. मग काय गहू लय भारी उगायला लागला गाड्या. गहू इथून दिसला.
तिथं आहे ना मला धार लावून जाणार.
थांबा बरं का, इथं दिसन तुम्हाला आता नाही दिसत आहे, पण त्या ना झाडापाशी हिरवं हिरवं दिसतंय थोडं, तिथे गेल्यावर दाखवतो. वाकडं कम बसवलंय बरं, हे वाकडं बसलं ना, हे असं पाहिजे, असं असा बसला पाहिजे बांबू ह्यो, असा नको.
कुठं बसले हो चर्चा बघ ना पाहिजे.
कोण आहे
कवाच्या आलं आपला कधी आहे नंबर?
लगेच. चला भाऊ, आता मी आलो इकडं वावरात वाफे वाढायला. म्हणलं ते कालचे दोन राहिले होते तेवढे ओढून घ्यावं. बघ इथे दोन राहिलेले आहेत. मग आहे ना परत दुपारी ट्रॅक्टर आणलं का तिकडचे येते वाढता, ते दोन ओढून घेतो, आवरतो बिवरतो, थोडं काम बी आहे, शेवगावला जायचंय. अरे बापरे, गहू इतका भारी उगलाय ना, तुम्हाला व्हिडिओ दाखवला तिकडून घरातून दिसत नव्हता, पण हे बघा आता तिकडून दिसायला लागलाय बऱ्यापैकी. वा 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 वा, हे बघा एकदम नऊ फणी ते नऊच फणी आली. कसा दिसतोय गहू. अजून थोड्या दिवसांनी इतका भारी दिसेल तर विषयच नाही करायचा. मोजून 9 फाण्या आहेत भाऊ, मोजून 9 फाण्या. लय जणांनी आपल्या इकडे 5 फाण्या पेरल्या बरं का, कुणाला दादानी 5 फाण्या पेरल्या, पण आपण दरवर्षीप्रमाणे 9 फाण्याच पेरल्या. बघ इकडे पाणी नव्हतं आलं तर इकडं नाही उगलं, आज पाणी द्यायचं आहे. बाबा आहे ना, बाबाच्या मित्राकडे गेले, त्यांनी बोलवलं होतं त्यांना, तिकडून आले का लगे पाणी सोडते. तोवर मी आता वाफे ओढून घेतो. मस्त उगला आता. खालच्या वावरात तर लय भारी असणार आहे, थोड्या वेळाने चक्कर मारूच आपण. आधी मी ओढून घेतो, बाकीचे काम आवरतो आणि परत ट्रॅक्टर घेऊन येतो मग. चला चला भाऊ, आता हे ओढून झाले तिकडचे ना, दसरथ घासाचेच वाफे राहिले. आता विषयात झाला की इथं टेकड झालाय आणि इकडे उतार झालाय, तरी पण ते एवढा आहे ना दंड केला इथं. अजून कोणचं करायचं यो, इकडं माती सगळी ओढून आणायची. इंडिकेटर लागले, इंडिकेटर लिटरली असे हात दुखू राहिले ना, लय बेकार. एवढी एवढी माती ओढायला मला फार इतका जीव जातोय का काय बोलावं, अवघड आहे. <laughs> चला तरी ओढून घ्यावं लागेल हे, एवढं एवढं ओढून घ्यावं लागेल इकडं, कारण की इथं चढ आहे, तिकडून पाणी इकडं चढत नाही. मग आहे ना नंतर जे राहीन ते मग खाली सरकावं लागेल. इथं मध्ये खड्डा आहे असं, इथं सरकावं लागेल, मग वाढावं लागते. चला
ओके, झालंय ओढून. तिकडचं थोडं ओढायचं राहिलंय, हे बघू आता उद्या ओढू, कारण की इथं ट्रॅक्टर पण आणायचं आहे मला. हे थोडं आहे ना, इथं मारलं का रोटा, थोडं ओढून घेतलं तिकडं झालं. मग तसं काय गरज नाही आहे, पण बघू तरी पण. ओके, मग झालंय. आता बाबांना खाली सोलर पशी घ्यायला जायचं आहे, कारण की बाबा फुल दमलेत. मलाच आत्ता म्हणले होते ट्रॅक्टर घेऊन ये. चाल तिकडे जाऊ आता आणायला. पहिलं आता हे सगळं ट्रॉलीमध्ये ठेवू, त्या रोटाला काढून टायर लावावं लागते. चलो चला बसा, पाणी आहे तिथं, पाणी प्या. कमून गरमच आहे ते, गार नाहीये. चला भाऊ, चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. परत ट्रॅक्टर चालू करावं लागेल. Tata bye bye. काय बोरांचा सडा पडलाय बाबा इथं, एवढे एवढे मस्त भारी भारी. चला जास्त तोटरा बसन.